नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे एक्क्याण्णव. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला अकरावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. भगवंतांचे दैवी रूप नुसते एक वर्णन किंवा डिस्क्रिप्शन म्हणून आपण जाणून घेत नाही आहोत. प्रत्येक वर्णनामागे काहीतरी गुपित ज्ञान आहे. हे ज्ञान म्हणजे काय असेल याचा शोध आजच्या भागात घेऊया. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परम निधानम त्वमव्यय शाश्वत धर्म गोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. हा या अकराव्या अध्यायातील अठरावा श्लोक. या श्लोकातून Arjun श्रीकृष्णांना म्हणतो की मी तुम्हाला सर्वोच्च अविनाशी अस्तित्व, शास्त्रांद्वारे ज्ञान असलेले अंतिम सत्य म्हणून ओळखतो. तुम्ही सर्व सृष्टीचे आधार आहात. तुम्ही Sanatan Dharma चे शाश्वत रक्षक आहात आणि तुम्ही शाश्वत सर्वोच्च दिव्य व्यक्तिमत्व आहात. मागच्या भागात आपण श्रीकृष्णांच्या दैवी रूपाबद्दल अजून खोलात बोललो. अर्जुनाच्या भावना काय होत्या याबद्दल छंदातून किंवा पोएटिक मीटर यामधून आपल्याला समजते. आपण सगळे एकमेकांशी जोडलेलो आहोत आणि शेवटी भगवान आणि भक्त हे आध्यात्मिक जागृतीच्या सर्वोच्च अवस्थेत एक आहेत हे देखील समजले. पुढे Arjun काय बघतो याबद्दल बोलूया. Arjun म्हणतो विश्वेश्वर विश्वरूप. विश्वेश्वर म्हणजे संपूर्ण विश्वाचा स्वामी आणि विश्वरूप म्हणजे वैश्विक स्वरूप. याच विश्वरूपात अर्जुनाला अनेक चेहरे, अनेक डोळे दिसतात. याची सुरुवात, मध्यभाग किंवा शेवट काय आहे हे जाणणे शक्य नाही. म्हणजेच परमात्मा यांचे रूप हे शाश्वत किंवा इटर्नल आहे. आपण आपल्या भौतिक जगात असल्यास आपल्याला ह्याची जाणीव नाहीये. मात्र आत्मचिंतन किंवा सेल्फ रिफ्लेक्शन केल्यास हे दिव्य रूप आपल्याला दिसू शकते. श्रीकृष्णांचे हे भव्य रूप बघण्याच्या जवळ आपण पोचू शकतो.
श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रदान केलेल्या दिव्यदृष्टीमुळे आपण भगवंतांचे अजून एक वैश्विक रूप बघणार आहोत. सजवलेला मुकुट, हातातील सुदर्शन चक्र ज्याचा वापर करून असुरांना श्रीकृष्णांनी ठार मारले व गदा पाहून भगवंतांचे तेजस्वी आणि वैभवाने भरलेले रूप अर्जुनाला दिसले. भगवंतांच्या भोवती असलेला प्रकाश बघता आपण लाखो सूर्यांकडे बघत आहोत असे अर्जुनाला वाटले. आपण याचा अंदाज लावणे कठीण आहे. साधा कॅमेराचा फ्लॅश डोळ्यांना त्रास देतो किंवा समारंभात गेलो की तिथले चमकणारे दिवे पाहून डोळे बंद करावेसे वाटतात. हा असा सूर्याचा तेजस्वीपणा याचा अंदाज आपण कसा लावणार? इथे आपल्याला लक्षात येते की हीच दिव्यदृष्टी अर्जुनाला प्राप्त झाली कारण श्रीकृष्णांनी अर्जुनात असलेली पात्रता किंवा एलिजिबिलिटी ओळखली. याचा अर्थ असा नाही की आपण कधीच भगवंतांचे रूप बघू शकणार नाही. अध्यात्म हा विषयच असा आहे की तुम्ही तुमच्या अभ्यासाने सेल्फ इन्क्वायरी करून आपल्या पद्धतीने श्रीकृष्णांच्या या दिव्य रूपाचे साक्षीदार होऊ शकता. मात्र त्याकरता काही कष्ट तर घ्यावे लागतील. श्रीकृष्णांचे हे रूप बघता अर्जुनाच्या हे लक्षात येते की इथे श्रीकृष्ण हे खरंच अक्षरम किंवा इम्पेरिशेबल आहेत. या विश्वाचे निधानम किंवा प्रोटेक्टर आहेत आणि सनातनः किंवा एव्हरलास्टिंग आहेत. ते शाश्वत धर्मगोप्ता किंवा धर्माचे रक्षण करणारे आहेत. Bhagavad Gita वाचत असताना, समजून घेत असताना आपल्याला हे लक्षात येते की बऱ्याच गोष्टी या आपल्या धर्म पाळण्याशी जोडल्या आहेत. आणि धर्म म्हणजे रिलिजन हेच फक्त नव्हे, पण धर्म म्हणजे एक प्रकारची जाणीव, काय बरोबर आणि काय चुकीचे, एक प्रकारचे कर्तव्य किंवा रिस्पॉन्सिबिलिटी आणि या धर्माचा विचार करणे, अंमलात आणणे हेच तर आपल्याकडून अपेक्षित आहे. कृती करण्या अगोदर या धर्माचा विचार तुम्ही कराल का? या प्रश्नाचे उत्तर तर खरं तर एकच आहे. पण हे एकच उत्तर आहे हे पटावे म्हणून गीतेत काय काय सांगितले आहे हे जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.